नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शिवम पवार स्पर्धा जगत या आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रो, आपण बघणार आहोत काल एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या राज्यसेवेच्या पेपरमधील चालू घडामोडीवरील प्रश्न. तेव्हा बघूया मित्रो, पहिला प्रश्न बघा, जागतिक सुरक्षा निर्देशांक स सॉरी जागतिक क्षुधा नि निर्देशांक म्हणजेच हंगर इंडेक्स. ओके, या हं हंगर इंडेक्समध्ये भारताचा कितवा क्रमांक होता कधी? दोन हजार तेवीसमध्ये. तर तो दोन हजार तेवीसमध्ये होता एकशे अकरावा, पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न बघा, कोणती अंतराळ संस्था भारताला सौर मिशन आदित्य एल वनवर लक्ष ठेवण्यास मदत करते? ती आहे नासा, पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न, अलीकडे ओडिस ओडिसाच्या मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना सुरू केली आहे. या योजनेचे किंवा योजनेची प्राथमिक उद्दिष्ट किंवा उद्दिष्टे कोणती? तर त्यांचे उद्दिष्ट आहे राज्यातील माता आणि बालकांच्या पोषणामध्ये सुधार करणे. बघा मित्रो, हा प्रश्न थोडा डाऊटफुल आहे. इथे राज्यातील माता नाही, इथे किशोरवयीन मुली असं पाहिजे होतं. ठीक आहे, हा प्रश्न इथे कॅन्सल पण होऊ शकतो. राज्यातील माता नाही, राज्यातील किशोरवयीन मुली आणि बालके याच्यासाठी ही योजना आहे. ओके, जर आन्सर द्यायचं झालं तर पर्याय क्रमांक दोन, फक्त बी. पुढील प्रश्न बघा, आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस विषयी योग्य विधाने ओळखा. या या स्पर्धा चीनमधील हांगझोऊ या ठिकाणी भरवण्यात आल्या, बरोबर आहे. उद्घाटन प्रसंगी लवलीना बोरगोहेन या नेमबाज, नेमबाज नाही आहे त्या, ओके, मुष्टियुद्ध आहेत, मुष्टियुद्ध म्हणून हा इथे चुक चुकीचा ठरतो. या स्पर्धेत अठ्ठावीस सुवर्ण पदकासह भारत चौथ्या स्थानावर आहे, बरोबर. या स्पर्धेत एकूण एकशे सात पदके भारताला मिळाली, हे पण बरोबर आहे. म्हणजेच ए सी डी, पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न, बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या आंतरराष्ट्रीय वकील परिषद दोन हजार तेवीसचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? तर नवी दिल्ली. कोणाच्या हस्ते? माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी.
बघा, महिला आरक्षण विधेयक दोन हजार तेवीस संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. महिला आरक्षण विधेयक दोन हजार तेवीस, नारी शक्ती वंदन अधिनियमन हे घटनात्मक विधेयक दोन हजार तेवीस एकशे अठ्ठावीसवे घटना दुरुस्ती विधेयक म्हणून संसदेत सादर करण्यात आले. विधान बरोबर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वीस सप्टेंबर नाही एकोणवीस सप्टेंबर, ओके, म्हणून विधान बी चुकीचं आहे. या कायद्याद्वारे लोकसभा आणि राज्य विधानसभेत तीस टक्के नाहीत तेहतीस टक्के, ओके. आणि विधान डी बघा, नव्या संसद भवनातील हे पहिलेच विधेयक आहे, हे पण योग्य. आपल्याला वरील योग्य विधाने ओळखा असं म्हटलं आहे. ए आणि डी, ए आणि डी, पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न बघा, योग्य कथने ओळखा. यामध्ये योग्य कथने ओळखा कशाबद्दल? पद्म पुरस्कार दोन हजार चोवीस, यामध्ये तीस पुरस्कार प्राप्तकर्त्या महिला म्हणजे तीस महिलांना हे पुरस्कार मिळाले, बरोबर. यामध्ये सहा पद्मविभूषण, तर सहा नव्हते, किती होते? पाच. ओके, पाच पाहिजे, म्हणजे बी चुकीचं ठरतो. सतरा पद सतरा पद्मभूषण आणि एकशे दहा पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आले, हे बरोबर आहे, म्हणजे ए आणि सी बरोबर आहे. ओके, पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघा, फाईव्ह आईज या युतीमध्ये खालीलपैकी कोणत्या देशांचा समावेश होतो? बघा, त्यामध्ये America, Britain, New Zealand, Australia आणि कॅनडा. ओके, कॅनडा म्हणजे A B C D. Okay, पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न बघा, कर्पुरी ठाकूर अलीकडे बातम्यामध्ये होते, बरोबर. त्यांना भारतरत्न जाहीर करण्यात आला आहे. त्यांच्याबाबत खालीलपैकी काय खरे नाही म्हणते? त्यांना जननायक म्हणून ओळखले जाते, बरोबर. ते बिहारचे पहिले गैर काँग्रेसी मुख्यमंत्री होते, हे पण बरोबर आहे. त्यांचा जन्म एकोणीसशे चोवीसमध्ये समस्तीपूर जिल्ह्यातील एका गावात झाला, हे पण बरोबर आहे. त्यांनी एकोणीसशे बावन्नची राज्य विधानसभा निवडणूक समस्तीपूर मतदारसंघातून जिंकली, तर ते समस्तीपूर नव्हती, ओके, ताजपूर, ताजपूर मतदारसंघ होतो, ठीक आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार चुकीचा आहे.
योग्य कथने ओळखा. नरसिंग मोहम्मदी यांना नोबेल शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस प्रदान करण्यात आला. विधान योग्य आहे. नरगिस मोहम्मदी ह्या समता व महिलांचे हक्क यांच्या पुरस्कर्त्या आहेत, हे पण योग्य आहे. नरगिस मोहम्मदी या शिरीन इबादी शिरीन इबादी यांनी स्थापन केलेल्या defence of human rights centre दोन हजार चारमध्ये सहभाग झाला. तर ते दोन हजार चार नाही नाही दोन हजार तीन. ओके, म्हणून सी चुकीचं ठरतं, ए आणि बी योग्य ठरतं. पर्याय क्रमांक एक. बघा पुढील प्रश्न आहे, एम एस स्वामीनाथन यांच्याविषयी योग्य विधाने ओळखा. ते तमिळनाडू येथील रहिवासी आहे, बरोबर. त्यांचे उच्च शिक्षण ऑक्सफर्ड विद्यापीठात झाले, हे चुकीचं आहे. केम्ब्रिज विद्यापीठात झालं होतं, केम्ब्रिज. ओके, ते कृषी विभागाचे शास्त्रज्ञ होते. ते काही काळ राज्यसभेचे सदस्य होते. त्यांना रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळाला होता, हे पण योग्य होईल. म्हणजे A C D E, A C D E, पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न बघा, पुढीलपैकी योग्य विधाने विचारात घ्या. नव्या संसदेतील लोकसभेच्या आतील भागाची रचना, लोकसभेच्या आतील भागाची रचना राष्ट्रीय प्राणी सिंह, तर राष्ट्रीय प्राणी नाही आहे ते, ओके, राष्ट्रीय पक्षी मोर, ओके, या संकल्पनेवर आधारित आहे. म्हणजेच ए विधान चुकीचं ठरतो. राज्यसभेची रचना भारताचे राष्ट्रीय फूल कमळ संकल्पनेवर आधारित आहे, हे योग्य आहे. नव्या संसद भवनाचे उद्घाटन अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी करण्यात आले, हे पण योग्य आहे. लोकसभा अध्यक्षांना बाजू लोकस लोकसभा अध्यक्षांच्या बाजूला ऐतिहासिक अशोक चक्राची स्थापना केली आहे, तर विधान डी पण इथे बघा, लोकसभा अध्यक्षांच्या बाजूला नाही, लोकसभा अध्यक्षांच्या मागे वरती. ओके, तर हा पण डाऊटफुल प्रश्न आहे. बाजूला म्हटलं आहे, त्यांच्या मागे आहे वरती अशोक अशोक चक्र. ठीक आहे, जर या बाजूला या शब्दाला जर महत्त्व दिलं तर पर्याय क्रमांक एक योग्य होईल, बी आणि सी, त्यांच्या मागे, लोकसभा अध्यक्षांच्या मागे आहे, बाजूला नाही. ओके, पर्याय क्रमांक एक बी आणि सी फक्त योग्य आहे.
बघा, खालील योग्य जोड्या जुळवा. डॉक्टर नितीन करमाळकर समिती महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अंमलबजावणीसाठी, हे बरोबर आहे. नितीन करीर नितीन करीर समिती महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरणावेळी झालेल्या दुर्घटनेची चौकशी संबंधी. सुनील पवार कांद्याचे दर कोसळतात याचा अभ्यास करण्यासाठी आणि डॉक्टर के कस्तुरीरंजन समिती राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार प्राथमिक व पदवीपर्यंतचा अभ्यासक्रम तयार करण्यासाठी. म्हणजे बरोबर जोडे आहेत हे. अ ला एक, बीला दोन, सीला तीन, डीला चार. पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न बघा, ऑपरेशन अजय कशासाठी होता? इस्रायलमधून भारतीयांना परत आणण्यासाठी. ऑपरेशन गंगा युक्रेनमधून भारतीयांना परत आणण्यासाठी. ऑपरेशन देवी शक्ती हे अफगाणिस्तान आणि ऑपरेशन कावेरी सुदान. म्हणजे दोन एक चार तीन, पर्याय क्रमांक तीन योग्य होईल. शेवटचा प्रश्न बघा चालू घडामोडीवरचा मित्रो, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेसंदर्भात पुढीलपैकी योग्य विधाने ओळखा. कशाबद्दल? मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना संदर्भात. ओके, ही योजना दोन जून दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना सुरू केली, योग्य आहे. या योजनेची मुख्य हेतू हा शेतकऱ्यांना कृषी फीडरच्या माध्यमातून वीज पुरवठा उपलब्ध करून देणे हा आहे, हे पण योग्य होणार. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रति एकर पन्नास हजार भाडे देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे, हे पण योग्य आहे. आणि विधान डी इथं चुकीचं आहे, असं काही नाही. तेवीस के व्ही उपकेंद्रापासून पाच किलोमीटरपर्यंतच्या सरकारी जमिनीवर सोलार पॅनल उभारले जातात, असं काही नाही. ए बी सी इथं फक्त बरोबर होणार, पर्याय क्रमांक दोन. तेव्हा मित्रो, इथेच आपल्या आज कालच्या पेपरमधले चालू घडामोडीवरचा सगळे प्रश्न संपलेले आहेत. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लगेच पॉलिटीवरचे प्रश्न आणि त्याची उत्तरे बघणार आहोत. तोपर्यंत thank you, thank you so much.